नमस्कार सर्वांचे विद्यार्थ्यांनो, चला तर आज आपण गणनावाचक विशेषण हे मागील लेक्चर मध्ये पाहिलेलं आहे, परंतु त्याचे पडलेले पोट प्रकार हे किती आहेत? तीन आहेत. हे आपले घ्यायचे राहिलेले आहेत, त्यामुळे आपण हा स्पेशल व्हिडिओ बनवत आहोत. तर गणनावाचक म्हणजे काय? मग गणनावाचक विशेषण म्हणजे काय हे आपण मागील लेक्चर मध्ये पाहिलेलं आहे, तरी तुम्हाला एक ओझरती त्यावर आपण नजर टाकूया. गणनावाचक विशेषणे म्हणजे काय? जी विशेषणे गणती किंवा गणना करण्यासाठी वापरली जातात. गणती किंवा गणना गणना करण्यासाठी वापरली जातात त्यांना गणनावाचक विशेषणे असे म्हणतात. मग ती कशी लिहितात? मग गण गणनावाचक विशेषणे कशी लिहितात? तर अक्षरात किंवा अंकात, अक्षरात किंवा अंकात ही विशेषणे लिहिली जातात. तर मग ती कशी? मग त्याच्या पुढील, मग आता समजा अकरा, बारा ही काय झाली? गणनावाचक विशेषणे झाली. मग आता आपण त्याचे उपप्रकार पाहणार आहोत, गणनावाचक विशेषणाचे पडलेले उपप्रकार. मग पहिला आहे पूर्णांकवाचक, दुसरा आहे अपूर्णांकवाचक आणि तिसरा आहे साकल्यवाचक. हे देखील तुम्हाला पाठ करून ठेवायचं आहे आणि वहीमध्ये सुद्धा नोट करून ठेवायचं आहे. मग पूर्णांकवाचक, पूर्णांकवाचक म्हणजे काय? मग पहिला गणनावाचक विशेषणाचा पहिला उपप्रकार आहे पूर्णांकवाचक. पूर्णांक अपूर्णांक हे आपण गणितामध्ये शिकलेलो आहोत, तेच याच्यामध्ये आहे. पूर्णांक म्हणजे काय? मग एक, दोन, तीन, चार, पाच, सहा म्हणजे ज्या अशा संख्या पूर्णांकामध्ये येतात, पूर्णांकामध्ये येतात त्या संख्या म्हणजेच काय? पूर्णांकवाचक विशेषणे होय. मग ती कशी लिहितात? तर ती अंकातही लिहितात आणि अक्षरातही लिहिली जातात. एक, दोन, तीन, चार, शंभर आणि एक, दोन, तीन, चार, शंभर असे आपण पूर्णांक जेवढ्या संख्या आहेत त्या पूर्णांकवाचक विशेषणे आहेत. तसेच आता दुसरा प्रकार आहे अपूर्णांकवाचक. अपूर्णांक म्हणजे काय? मग पाव, अर्धा, पाऊण हे अपूर्णांकात लिहिलं गेलेलं म्हणजे एक छेद दोन, एक छेद तीन, एक छेद चार हे असं जे संख्या आहेत की त्या पूर्ण नाही आहेत, त्या काय आहेत? अपूर्णांकवाचक आहेत. अपूर्णांकात लिहिल्या जातात त्यांना अपूर्णांकवाचक विशेषणे असे म्हणतात. तसेच पुढील तिसरा प्रकार आहे साकल्यवाचक. हे पहा, हे नवीन वाटेल तुम्हाला. साकल्य, साकल्यवाचक म्हणजे काय? तर तितक्या वस्तूंपैकी सर्व, म्हणजे आहेत त्या गोष्टी, पाचीची पाची, चारीची चारी, आपण म्हणतो ना सर्वच, तुम्ही आहेत तेवढे सर्वच, तर हे साकल्यवाचक विशेषणामध्ये येतं. तर मग तितक्या वस्तूपैकी सर्व वस्तू म्हणजे आहेत तितक्या, मग ते कसं दोघांपैकी दोघे, उभयता, चारही, पाची, हे काय झाली?
साकल्यवाचक विशेषणांची उदाहरणे झाली. तर आज तुमच्या लक्षात आलं का मग गणनावाचक विशेषण म्हणजे काय? जी विशेषणे गणती किंवा गणना करण्यासाठी उपयोगात येतात त्यांना गणनावाचक विशेषणे असे म्हणतात. उदाहरणार्थ अकरा, बारा जी गणती किंवा गणना करतो ती त्या सर्व संख्या, मग त्या कशा लिहितात तर अक्षरात आणि अंकात लिहिल्या जातात. मग पूर्णांक, अपूर्णांकवाचक आणि साकल्यवाचक हे गणनावाचकची तीन पोटप्रकार आहेत. तर समजले असतील तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि माझे लेक्चर जर तुम्हाला शिकवलेले समजत असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि मित्र आणि मैत्रिणीला शेअर करायला देखील विसरू नका. भेटूया अशाच मराठी व्याकरणाच्या नेक्स्ट लेक्चरमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.